तू बुद्धी दे, तू तेज दे,
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एकदा मी पुण्याला जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो. भाऊरावांना भेटावे.
लढलेले सयाजीराव गायकवाड. बेधडक्यात निघाले. बरोबर मानकरी नारायण घाडगे होते. एवढ्यात मुलांना हसऱ्या हिंदोळ्याचा.
गा गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार. नाशिकमधील बापू गायधी यांनी.
तिचे नाव होते लीला. होती ती चौथीत अन होती भाली. खोडं लोकांना लाटलं आणि द्यावा असे.
ध्यास दे.
आहे. धाडसी आली. तुम्हाला कशाची भीती वाटते? कोणी म्हणाले झुरळाची. कोणी म्हणाले चूट, झुरळाला काय घाबरायचं? आपल्या जवळ गेले तरी.
काका काका आज आज आला कोणीतरी त्याला ला होतं संपर्क को कोकळा मी ना.
भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. एकदा मी पुण्याला जाताना वाटेत साताऱ्याला थांबलो. भाऊरावांना भेटावे.
चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. चवदार तयाचे पाणी, नवशक्ती मानवा.
भाऊराव पाटील यांच्याबद्दलच मला अत्यंत आदर्श आहे. एक मी पुण्याला जाताना वाटेतच. का असं सा सारखं स्नेहाला वाटायचे. बबली नावाची तिची मैत्रीण. शिक्षक रमजान ईद महिन्यात तीस तारखेला आज ईदचा दिवस आला होत आहे. किती रम्या.
धना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा तुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे.